सायलेन्सरमध्ये बदल करून फटफट आवाज आणि होळी धुळवड सण सेलिब्रेशनसाठी दारू प्राशन करून वाहन चालवणाऱ्या दुचाकीस्वार आणि सायलेन्सरमध्ये बदल करून फटफट आवाज यामाहा व बुलेट स्वारांविरुद्ध कुरुंदवाड पोलीस पथकानं कारवाईचा बडगा उगारलाय. दोन बुलेट आणि तीन यामाहा ताब्यात घेऊन चौदा दुचाकीस्वार दंडात्मक कारवाई केली. गेल्या काही दिवसांपासून सुसाट यामाहा आणि बुलेटस्वारांनी अनेकांच्या उरात धडकी भरवली होती. रात्रीच्या वेळेस रस्त्यावर वेगानं बुलेट जाताना फटाके फोडल्यासारखा आवाज आल्यामुळं अनेकांची त्रेधा तिरपीट उडत होती. कर्णकर्कश आवाज आणि दारू प्राशन करून दुचाकी चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक सागर पवार यांच्या मार्गदर्शनाखालील पोलीस पथकानं चौदा दुचाकीस्वारांवर कारवाई केली. या कारवाईनं नियमन नियम कारवाई नियमांचं उल्लंघन करून वाहन चालवणाऱ्या दुचाकीस्वारांचे चांगलेच धाबेदाण आणले. सोमवारी शहरातील मुख्य रस्त्यावरून मद्यप्राशन करून बेशिस्तपणे दुचाकी वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांचे वाहन जप्त करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. तर दत्तवाड येथे दुचाकी वाहनांचे आवाज वाढवून हुल्लडबाजी करणाऱ्या दहा शालेय विद्यार्थ्यांचे दुचाकी जप्त करून त्यांना ताब्यात घेतलं. विद्यार्थ्यांच्या पालकांना पोलीस ठाण्यात बोलावून सक्त ताकीद करत व वीस हजाराचा दंड वसूल करून सोडून देण्यात आलं. या कारवाईमुळे नियमबाह्य वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांचे धाबेदाण आणलेत. पोलिसांच्या या कारवाई पथकात सागर खाडे, नागेश केरीपाळे, फारुख जमादार, बाळासो कोळी यांचा समावेश होता. शहरात पोलिसांच्या या कारवाईची चर्चा चांगलीच रंगली होती. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.